सकाळची एकदम 5:30 वाजताची वेळ आणि एकदम सकाळी सकाळी आलो कुठे तर हे आता पुढं तुम्हाला दिसणारच आहे. तर तुम्हा सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि नमस्कार. मी पूजा, तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये म्हणजेच poojachiduniya या माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि सकाळी ना एवढ्या सकाळी निघालो 5:30 वाजता, तरीही रस्त्यावरतीही अशी गर्दी होती, असं ट्रॅफिक होतं आणि त्यामुळे मग हळूहळू हळूहळू असा हा प्रवास चालत होता. आणि सूर्यदेवता हे जे समोर ह्या ज्या डोंगर रांगा दिसत आहे याच्यामधून अलगद हळूहळू बाहेर येत होते आणि ते दृश्य इतकं सुंदर होतं ना बघायला. आणि काही प्रवास असे असतात ना आपल्या आयुष्यामधले की जे आपल्या नेहमी आठवणीमध्ये राहतात आणि त्यामधलेही जर एखादं <clears throat> निसर्गाचं छान ठिकाण असलं ना तर मग तर विषयच सांगायला नको, कारण निसर्ग ना हा अगदी आपल्या मनाच्या जवळचा एक असा विषय आहे. कारण रोज आपलं आयुष्य त्याच त्या गोष्टी सगळं तेच असतं, पण कधी बाहेर निघालं ना, या निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघालं ना की आपल्याला कळतं. आणि जसं आपण बाहेर जातो ना तसं आपल्याला हेही कळतं की हे जग किती मोठं आहे आणि पाहण्यासारख्या किती सुंदर अशा गोष्टी आहेत या जगामध्ये. आणि सध्या बाहेरचं विदेशातलं तर जाऊच द्या, पण आपला महाराष्ट्रच इतका सुंदर आहे ना, एवढा बघण्यासारखा आहे ना. तर छान ह्या अशा डोंगर रांगा आणि त्याच्यामधून निघणारी सूर्याची एकदम कोवळी अशी किरणं आणि सोबतच आम्हाला आमच्या या प्रवासाला थांबा लावणारा हळूच मध्ये मध्ये वाढणारं हे ट्रॅफिक असं. तर असं छानपैकी या प्रवासाला आम्ही सुरुवात केली आणि मध्ये थांबून मध्ये थोडंसं जास्त अंतर कापून असं आम्ही हा प्रवास सुरू केला. तर जायचं कुठे आहे तर हे कळेलच, पण त्याआधी हा जो निसर्ग आहे ना याचा आनंद घ्या, कारण या काही गोष्टींना सांगून कळत नाही, पण जेव्हा आपण त्या अनुभवतो ना तेव्हा आपल्याला कळतं की ह्या खरंच ह्या गोष्टी किती महत्त्वाच्या आहेत आपल्या आयुष्यामध्ये. थोडं बाहेर जाणं, बाहेर निघणं, प्रकृतीच्या सानिध्यामध्ये जाणं आणि एवढे सगळे आवाज असतात आपल्या आजूबाजूला, जबाबदाऱ्या असतात, तर थोडासा हा आवाज कमी करून आणि जबाबदाऱ्यांचं ओझं थोडं कमी करून आपण ना आपल्यासाठी स्वतःलाच एक छान अशी मस्त ट्रीट द्यायची की जेणेकरून आपल्याला या रोजच्या कामामधून, या व्यस्ततेमधून वेळ काढून आपण थोडंसं आपल्यासाठी सुद्धा जगायचं. कारण काय आहे ना, आयुष्य खरंच खूप सुंदर आहे आणि आयुष्य हे फार कमी पण आहे, कारण आयुष्यामध्ये कधी काय होईल कुणाच्या हे सांगता येत नाही. त्यामुळे जर देवाने आपल्याला हा क्षण दिलेला आहे ना, तर हा क्षण अगदी एकदम आनंदाने आणि छानपैकी मस्त एकदम एन्जॉय करून हा क्षण आपण जगायला पाहिजे, कारण पुढचा क्षण आपल्यासाठी असेल की नाही याची शाश्वती नाही आहे. तर छान मी या प्रवासामध्ये ना मस्तपैकी गाण्यांचा आस्वाद घेऊन आणि मध्ये मध्ये गप्पा करून हा प्रवास चालू केला. आणि आम्ही आलो कुठे, तर आम्ही आलो काशीद बीचला. तर इतकं सुंदर ठिकाण आहे ना हे.
तर छानपैकी इथे तर पोचलेलो आहोत आम्ही आणि प्रॉब्लेम असा झालेला आहे की काहीतरी लाडक्या बहिणीचा प्रोग्राम आहे इथे, तर काहीतरी सहल येणार आहे वाटतं. तर त्यासाठी जे सगळे हे जे हॉटेल्स आहेत त्या सगळ्या बुक आहेत, तर आम्हाला मिळणं जरा काशीदमध्ये इथे मुश्किल आहेत ते बोलले. तर बघायला गेलेत आता पुढे की आहेत का एखादी हॉटेल खाली. तर एवढं छान मस्त आनंदाने आले होते ना, आणि आता जर इथे नाही मिळाले तर थोडंसं दूर आहे तर तिथे जावं लागेल, नाहीतर मग पर्याय नाही आहे दुसरा. तर छान अशी मस्त सुरुवात झाली. इथे आज पोचलो, आज अख्खा दिवस इथे राहणार आहोत आपण आणि थोडं मस्त जेवढं होईल तेवढं छान kokan एक्सप्लोअर करूया. वातावरण खूप सुंदर आहे खरंच, इतकं छान वाटत आहे ना, आणि एवढी शांती आणि इतकी हिरवळ, अप्रतिम अमाप अशी सुंदरता दिलेली आहे ईश्वराने कोकणला. तर बघूया पुढे काय होते काय नाही, रूम लवकर सापडते की नाही, अपडेट देतच राहील मी.
तर फायनली ही सुंदर अशी ही हॉटेल एक बघायला गेलो होतो आम्ही. तशा तर 3-4 बघितल्या, पण त्याच्यापैकी आम्हाला हीच आवडली. इतकं छान वातावरण होतं ना, मी जसं आधी सांगितलं, खरंच देवाने कोकणाला इतकी अमाप अशी सुंदरता दिलेली आहे ना. आणि ही जी हॉटेल होती ना, रिसॉर्ट टाईप होतं हे. तर इथे यांनी बाग पण इतकी सुंदर फुलवली होती ना, आणि त्या बागेमध्ये इतकी सुंदर सुंदर फुलं होती आणि छान मस्त प्रसन्न असं वाटत होतं तिथे. आणि थोडंसं निसर्गप्रेमी म्हटल्यावर आणि झाडांची खूप आवड असल्यामुळे मी तर जशी आधी रूम बुक केली ना, आधी सगळा इथला गार्डन एरिया छान बघितला मी आणि खरंच खूप सुंदर अशी ही बाग होती आणि याच्या बाजूलाच मोठा असा स्विमिंग पूल होता आणि हे एक वेल्वेटच्या फुलांचं झाड होतं, मला एवढं आवडलं ना. आणि स्वच्छ असं निळंशार असं पाणी होतं स्विमिंग पूलमध्ये आणि आमच्या रूमच्या मागच्या साईडला एक सुंदर अशी छोटीशी नदी होती, ती पण तुम्हाला समोर मी दाखवणार आहेच. पण एक वेळ ही बाग मला माझ्या डोळे या <laughs> बागेतून हटत नव्हते, निघत नव्हते. एक एक झाड, याच्यामधले काही झाडं आणलेसुद्धा मी लावायला, पण त्यांची परमिशन घेऊनच आणली आणि आता तर छान मोठे झाले ते, कारण हा ब्लॉग माझा बऱ्याच दिवसाचा आहे, मी अजून हा अपलोड केला नव्हता. तर सुंदर छान मस्त कौलारू असं समोर त्यांनी बांधलेलं होतं आणि बघा गुलाब, किती सुंदर असा गुलाब आहे. आणि वेगवेगळ्या प्रकारची झाडं, शोची झाडं होती, पण त्यांचा जो कलर होता ना, तो कलर खूप सुंदर होता दिसायला.
तर छानपैकी मस्त रूम आपल्याला मिळालेली आहे आणि आता सध्याच रूममध्ये आले, सगळा पसारा ठेवला. छान आहे रूम आणि बाहेरचं वातावरण पण एवढं सुंदर आहे ना, मी दाखवते. तर असं छान हा मस्त बाल्कनी एरिया आहे आणि इथे ना मस्तपैकी असा झरा वाहून राहिला. बॅक कॅमेराने दाखवते मी तुम्हाला. रजनीगंधा हो तुम्हारे यूं ही महके जीवन, हाँ यूं ही महके प्रीत पिया की. आणि सुंदर एवढं मस्त वातावरण वाटत आहे ना इथे. आणि हा जो झऱ्याचा मस्त एकदम खळखळ आवाज आहे, हा पण या ठिकाणी मस्तपैकी आवाज येत आहे.
आणि हे सगळं बघून झाल्यानंतर मग आम्ही जरा पोटोपाकडे निघालो आणि जेवायला गेलो होतो. तिथे kokan म्हटल्यावर इथे नॉनव्हेज छान मिळतं, पण मी आहे पूर्ण व्हेजिटेरियन, त्यामुळे मला जे ऑप्शन होते त्याच्यावरच भागवावं लागलं. तर या ठिकाणी ना हा मेनू कार्ड बघितलं आणि मी त्याच्यामधलं काय ऑर्डर करू शकते ते बघितलं. तर इथे छान बटर पनीर मी ऑर्डर केलं होतं आणि रोटीसोबत छान राईस. आणि हे झाल्यानंतर आम्ही निघालो काशीद बीचकडे आणि हाकेच्या अंतरावरच होतं, एवढं काही जास्त दूर नव्हतं. आणि जसा समुद्र बघितला ना, क्या बात है. उन्हाचं प्रमाण जरा जास्त होतं, पण मग हे असा निसर्ग बघितला की आपण एवढ्या गोष्टींचा विचार जास्त करत नाही. तर सुंदर असा हा समुद्र आकाशाला टेकलेला दूरवर असं वाटत आहे की त्याने आभाळाला स्वतःच्या ओंजळीमध्ये सामावून घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी मस्तपैकी या रेतीवरती ना, या वाळूवरती छान चालण्याचा आनंद घेतला होता. आणि माझं मध्ये मध्ये काही ना काही चालूच होतं आणि मी एवढं एन्जॉय केलं ना, ती जी मोमेंट आहे समुद्रामध्ये छान आंघोळ केली आणि इथे लाटांचा पण मस्त आनंद घेतला. कारण आपण कुठे जातो ना तर छान त्या वेळेचा आनंद घ्यायचा आणि हे क्षण ना आपल्या नेहमी लक्षात राहतात आणि एक आठवण म्हणून आपल्या मनाच्या कोपऱ्यामध्ये हे आपण सामावून घेतो. तर असं या ठिकाणी मी मस्त हे पाणी एन्जॉय केलं होतं आणि इतकं छान वाटत होतं ना. आणि जेव्हा समुद्राच्या उंच उंच अशा लाटा येत होत्या तेव्हा तर <laughs> थोडंसं जास्त मजा येत होती. तर मी मस्त असा हा अनुभव होता माझ्या आयुष्यामधला हा. आणि काहीतरी वेगळं केलं ना की आपल्याला पण मस्त जगण्याचा आनंद येतो. तर अशा अथांग ह्या समुद्राच्या लाटा आणि हे अथांग असं पाणी, तर खूप छान क्षण होते हे माझ्या आयुष्यामधले. आणि भरपूर अशा उंच उंच लाटा येत होत्या. आणि त्यानंतर मग सगळं तिथे एन्जॉय झाल्यानंतर परतीच्या मार्गाकडे निघाले. पण त्याच्या आधी हा एक ओढा होता जो आमच्या रूमच्या बाजूचाच मध्येच दाखवला मी. तर इथे आमचे अहो आणि मी छानपैकी मस्त हा जो एक व्ह्यू आहे संध्याकाळचा, बीचवर जाण्याची जर कुठली सगळ्यात चांगली वेळ असेल ना तर ती म्हणजे संध्याकाळची. तर इतका सुंदर व्ह्यू होता ना हा. आणि तिथे तो मावळणारा सूर्य आणि ते त्याच्यामुळे झालेलं ते एकदम केशरी रंगाचं पाणी, एकदम छान असा लालबुंद असा झालेला तो सूर्य, इतकं सुंदर वाटत होतं ना संध्याकाळी. मी तर बराच वेळ तिथे बसले आणि मला आनंदमधलं एक सुंदर असं गीत आठवत होतं. आणि मध्येच टांगेवाले आणि जे त्यांचे जिथे ते असतात स्पोर्ट कार असतात ते पण अधूनमधून जात होते. तर मी एका वेगळ्या विश्वामध्ये तिथे गेली होते आणि माझं थोडंसं गुणगुणणं चालूच होतं आणि कलाकुसर जरा जास्त असल्यामुळे <laughs> मन अंगामध्ये तर बसल्या बसल्या ह्या सगळ्या गोष्टी असं करत बसली आणि सुंदर असे हे क्षण होते. आणि परत जाण्याची इच्छा तर लगेच करेलच मी. आणि ते झाल्यानंतर ना परत आम्ही आमच्या हॉटेलकडे आलो आणि छानपैकी जेवणाचा आनंद घेतला संध्याकाळी. रिसॉर्टवरती नंतर भरपूर गर्दी झाली होती, तर समोर छान फॅमिली डान्स करत होत्या. तर असा सुंदर असा हा प्रवास कोकणाचा.